नमस्कार, Preksha's Food Corner तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या ठिकाणी आज आपण मस्त असे पौष्टिक मिक्स डाळीचे appe कसे बनवायचे याची रेसिपी सुरुवात करणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर बघा, इथे मी तांदूळ घेतलेले आहेत 2 वाटी. तर मी या वाटीचं प्रमाण तुम्हाला दाखवत आहे. तर या ठिकाणी 2 वाटी तांदूळ, त्यासाठी मी 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे, 1 वाटी लाल मसूर डाळ, 1 वाटी सफेद उडीद डाळ, त्याचप्रमाणे 1 वाटी चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ घेतलेली आहे. आता अर्धा चमचा यामध्ये मी मेथी टाकलेली आहे, मेथीचे दाणे टाकले आहेत. आता हे सर्व डाळी आहेत बघा, ह्या सगळ्या डाळी आहेत आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत. 1-2 वेळा तरी पाण्याने स्वच्छ आपण ह्या डाळी धुवून घेऊया. तर या ठिकाणी डाळ आहे ही मी धुवून घेतलेली आहे. डाळ धुतल्याच्या नंतर यामध्ये अजून पाणी घालायचं आणि ह्या डाळी आहेत ते आपल्याला भिजवून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा, या डाळी आहेत मी या भिजवून घेतलेल्या आहेत. जवळजवळ 2 तास झालेले आहेत. 2 तासामध्ये ह्या डाळी छान अशा भिजल्या जातात. तर इथे डाळ आहे आणि तांदूळ व्यवस्थित असे भिजले गेल्याच्या नंतर हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. जसं की आपण इडली आणि डोशासाठी जे बॅटर तयार करतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या डाळीसुद्धा वाटून घ्यायच्या आहेत. डाळी बघू शकता मी वाटून घेतलेलं आहे. बॅटर छान असं तयार झालं आहे आणि एकदम पातळसुद्धा मी केलेलं नाही आहे किंवा जास्त घट्टसुद्धा केलेलं नाही आहे. आता हे बॅटर आहे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे फर्मेंट व्हायला. तर हे जे पीठ आहे हे आंबवण्यासाठी आपल्याला 7-8 तास हे बाजूला ठेवून द्यावं लागेल. मी इथे बघा रात्रभर हे पीठ ठेवलं होतं आणि सकाळी बघू शकता एकदम मस्त असं पीठ आहे हे आंबलेलं आहे किंवा फर्मेंट झालेलं आहे. तर अशा प्रकारे मस्त असे हे पीठ इथे फर्मेंट होऊन तयार होतं, कारण यामध्ये आपण सोड्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त डाळीच वापरलेली आहे, त्यामुळे मस्त असं पीठ तयार झालं आहे. आता हे जे पीठ आहे हे मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते आहे, कारण जेवढे आपल्याला appe करायचे आहेत तेवढेच आपण appe करूया. तर या ठिकाणी थोडंसं पीठ मी बाजूला काढून घेतलं आहे. बाकीचे जे पीठ उरलं असेल त्याचे तुम्ही डोसेसुद्धा बनवू शकता, डोसेसुद्धा खूप छान असे तयार होतात. तर या पिठामध्ये मी चवीपुरता मीठ, कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. जर तुम्हाला प्लेन appe करायचे असतील तर तुम्ही फक्त मीठ टाकून प्लेन appe केलात तरीही चालेल, खूप छान असे appe तयार होतात. तर अशा प्रकारे मी हे भाज्या टाकल्याच्या नंतर आप्याचं भांडं आहे हे गरम करून घ्यायचं, त्याच्यावरती तेल घालून घ्यायचं. तेल सगळीकडे पसरलं की ह्यामध्ये चमच्याने बघा हे बॅटर घालून घ्यायचं. मस्त झटपट असे appe हे तयार होतात. तर इथे पीठ सगळं घालून घेतल्याच्या नंतर याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटाची फक्त वाफ द्यायची याला, आणि हे जे पीठ थोडंसं वरून ड्राय झालं की ह्याला पलटी करून घ्यायचं. तर हे appe बघा मी पलटी करून घेतलेले आहेत. थोडंसं अजून वरून तेल घालून घेऊया आणि अजून 2 मिनिटासाठी झाकण ठेवून आपण याला व्यवस्थित असं वाफ देऊया.
तर इथे बघा गरमागरम मस्त असे appe तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूने सुद्धा एकदम खरपूस कलर येईपर्यंत मी ह्याला भाजून घेतलेला आहे किंवा शेकून घेतलेला आहे. तर इथे मस्त असे appe तयार झालेले आहेत, एकदम पौष्टिक appe आहेत, खाण्यासाठी खूप टेस्टी असे हे appe लागतात जर तुम्ही मिक्स डाळीचे appe तयार केलात तर. आणि एकदम हिरव्या चटणीसोबत हे appe तुम्ही खाऊ शकता. तर एकदम breakfastrecipe खूप छान अशी रेसिपी ही मी तयार करून तुम्हाला दाखवली आहे. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला आणि मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर Preksha's Food Corner चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.